नमस्कार मित्रांनो, मी nadekardasharath. मित्रांनो, आज नाही का खाली जायचं वावराकडं. एक टोप घेतलाय आणि हा पंजा आहे. चालू खाली वावराकडं. दीदी चाले पुढं खाली वावराकडं. नाही का थोडंसं काम आहे, त्यासाठी चालू आहे वावराकडं. दीदी दीदीची मम्मी ती येणार आहेत नंतर, तोपर्यंत आम्ही जातो पुढं. बाईला नेलेत पुढं, हा उद्धार आहे. कम से कम पंधरा एक मिनटं झाले असतील, फादर घेऊन गेलाय. आम्ही चालू हळूहळू. दगडा निसायच्यात पुढं वावरामध्ये, गोळा करायच्यात दगडा, त्यासाठी चालू आहे आम्ही. दीदी पण चाले पुढं, पाहू शकता. चाले गाय गाय पळत पळत. थांब येऊ दी, पळत चालले खाली. हा रस्ता आहे ना, हा जो रस्ता दिसतोय समोरून, येताना जलजीवनची लाईन गेलेली. काय माहिती नळाला पाणी येते का नाही, पण मग नळ योजना तर गेले. आपण आलोय वावरामध्ये. हा वावर नांगरून झालाय, रोपे पेरल्यात मित्रांनो. ते काय माहिती उतरत आहेत का नाही. पाऊसही नाही, पाऊस काहीच नाही आता. पण एक दिवस आला होता थोडासा, त्याच्यामध्ये दिलं रोपा टाकून. आला तर चांगलाच आहे, दोन तीन दिवसांनी का होईना, नाहीतर ते सगळं जेवढं पी बी पेरलंय ना सगळं फेल जाणार आहे. पाहू शकता ते जे रोप आहे ना त्यामध्ये काहीच नाही टाकले तर खरे. वरती पाहू शकता ऊन आभाळ काहीच नाही पूर्ण. फादर ना उतरलंय. दीदी दीदी फार बांधाच्या कडेला गेले तिकडं. बघा पाऊस नाही, काही नाही, काहीच नाही पूर्ण. ठीक आहे, त्याच्यामध्ये रोप टाकलंय, काहीच नाही त्याच्यामध्ये, पाणी नाही, पाण्याचं एक थेंब पण नाही, काहीच नाही.
दीदीची मम्मी येणार आहे, तिला सांगितलं हांड घेऊन यायला, पाणी न्यायला लागेल ना त्याच्यामुळे. डबल डबल वरती जायचं आणि खाली यायचं नाही का, डोक्याला ताप आहे, आता इलाज नाही. इथं खाली एक विहीर आहे, विहीर आहे, विहीर वरून पाणी घेऊन जायला लागेल. दगड दिसून झालं का मग जाता येईल. त्या वावरातून नाही का, त्या वावरातली दगडा निसाय आवतही चालेल. तिथे आवर द्या काळा फोड. हा दीदी म्हणते मला नको सांग. दीदीची मम्मी आली हांड घेऊन. मकार दगडात आहे, लय दगडात काय करते बैले. ओ ये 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 द्या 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 वाजव पटापट होत्या.
अरे
तिकडे द्या, तू आता दिल त्या.
एक आंबे घे,
हे का आंबा आहे होय? आंबा आणलाय ना.
एक बारीक एक मोठे, एक आपल्या आंब्याचे.
मला असं खोगळं खोगळं कोण टाकलं असं त्याला.
हा आता नाही बांधावरून जा ना.
मग यार कोणी का.
कसं त्यांना ना जरा खालचा खालचा घ्या गोळा करून असं खाली, म्हणजे भरून जातील मग
येता का वर जाणार
वर नाही जाणार त्यांना.
वर नाही जाणार, पण उगाच तेवढं थोडा.
आता नाही जाय कुठून डायरेक्ट वर टाकलीच ना.
या इकडून वावरातून इकडून या वावरातून इकडून.
कट कट जमा काय.
या, या, हे, या.
पैशामुळे लय पांढरा निभार आहे ना. कोणत्या?
एरिया काय तसा कसा घाल गेला.
ओ ये ये या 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 या.